चोपळा शहरात जळगाव जिल्हा कृषी भरारी पथकातर्फे कृषी सेवा केंद्राची तपासणी करण्यात आली बोगस बियाण्यांची विक्री व जादा दरात विक्री होऊ नये तसेच कापूस बियाणे लिंकिंगचा प्रकार घडू नये या हेतूने शासन आदेशानुसार जिल्हा परिषद मोहीम अधिकारी विजय पवार जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक विकास बोरसे आणि सहकारी वर्गांनी शहरातील कृषी केंद्राची पडताळणी केली यावेळी कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला व तालुक्यातील बियाणे दरांबाबत विचारपूस केली बियाण्यांचा सुरळीत पुरवठा व्हावा यासाठी या हंगामात पंधरा मे पासून बियाणे विक्रीस परवा मात्र तापमानाचा वाढता आलेख पाहता शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये तसेच एक जून नंतरच कापूस लागवड करावी बियाणांसंबंधी काही गैरप्रकार आढळल्यास कृषी विभागात तक्रार करावी असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले सदर तपासणी वेळी चौकशी केली असता सुरळीत बियाणे विक्री सुरू असल्याचे भरारी पथकास निदर्शनास आले कापुस्तिकाला दरवर्षी एक जूनपासून लागवलेला शासन परवानगी देते आणि विक्रीला देखील शेतकऱ्यांना एक जूनपासून यावर्षी शेतकऱ्यांची दुकानामध्ये गर्दी होणे वेळेत माल उपलब्ध व्हावा ह्या हेतूने शासनाने सोळा मेपासून विक्रीसाठी परवानगी दिली आहे आणि शेतकऱ्यांनी एक एक जूनपासून लागवड करावी आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये विशेषतः कोपरामध्ये शेतकऱ्यांची प्रत्येक ज्ञान घेण्यासाठी उपस्थिती नोंदवलेली आहे आम्ही सगळीकडे तपासणी करतो आहे या तपासणीमध्ये आढळून आलं की शेतकऱ्यांना वाजवी वादळीदारामध्ये माल उपलब्ध होत आहेत यासोबतच जिल्हा भराली पद्धत तालुका भरली पद्धत कार्यान्वित झालेलं आहे आणि आपण एक सव्वीस पॉईंट एक्क्याण्णव लाखाची मागणी जिल्ह्याची राज्य स्तरावर केलेली आहे त्या तुलनेमध्ये आजपर्यंत अकरा लाख पॅकेटांचा साठा स्तरावर उपलब्ध झालेला आहे प्रत्येक काउंटरला मुबलक प्रमाणात बियाणे उपलब्ध आहे मी शेतकऱ्यांना या ठिकाणीच विनंती करेन की विशिष्ट कुठल्याही एका वाहनाच्या मागं लागता सर्व वाहन हे बी जी टू बी टी कॉटन प्रकारामधले आहेत सर्व संकलित बियाणे आहेत थोडंसं व्यवस्थापन व्यवस्थित केल्यास चांगल्या प्रकारचं उत्पन्न प्रत्येक वाहनापासून मिळत असतात याशिवाय कुठे जादा दराने विक्री होत असताच्या तक्रारी असेल तर तुम्ही डायरेक्ट जिल्हा स्तरावर तालुका स्तरावर आम्ही मोबाईल क्रमांक दिलेले आहेत जिल्हास्तरावर कृषी विकास अधिकारी कार्यालय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी कृषी अधिकारी पंचायत समिती या ठिकाणी आपण तक्रार करू शकतात आणि आपल्याला कुठेही कोणताही सप्लायबाबत किंवा दराबाबत प्रश्न निर्माण झाल्यास आपण संपर्क करू शकतात धन्यवाद महाराष्ट्र वी ट्वेंटी फोरकरिता परेश पालिवालची रिपोर्ट चोपडा